हरिओम. तर पुढल्या गुरुवारी prapatti आहे, बरोबर? prapatti खूप चांगल्या रीतीने करतात खरंच. पण स्त्रियांच्या प्रपत्तीमध्ये सुद्धा मला हल्ली गेले एक 2-3 वर्ष जाणवलं की रुटीनपणा येत चाललाय आणि मेकॅनिकल होत चाललंय. आपली केंद्र पण अरेंज करतायत, हजार हजार स्त्रिया, 500-500 स्त्रिया, मग ती रांग लावा, मग त्या रांगेत उभं राहायचं, मग त्या बराबर बाहेरची गर्दी बघून बराबर बरोबर आटपायचं. prapatti आटपायची गोष्ट नाही आहे स्त्रियांना, लक्षात ठेवा. पूर्ण समजलं? मी तर केंद्रामध्ये स्पष्ट सांगणार आहे की उगीच आम्ही 1000 केल्या स्त्रिया गोळा, 1200 की 12,000, ह्याला काहीही अर्थ नाही. माझ्याकडे मी माझे गुप्तहेर प्रत्येक केंद्रावर किंवा ज्या ठिकाणी काही लोकांनी केंद्राच्या बाहेर सुद्धा एकत्र येऊन केलं. शिस्त पाहिजेच, पण इथेही भावाने करायची गोष्ट आहे. रांगेत उभे राहून राहून 2 तास थांबले, 3 तास थांबले, कंटाळले, मग दुसऱ्या गोष्टी सुरू झाल्या, घरी जायचं आहे. त्यापेक्षा तुम्ही छोटे छोटे ग्रुप करा, केंद्रावर करा, मला आनंदच आहे. पण त्याच्यामध्ये मेकॅनिकल असं म्हणजे यांत्रिकपणा नाही आला पाहिजे, कवायत नाही आली पाहिजे. कोणीतरी एका कोपऱ्यात 2-4 बायका आळून आळून मंत्र म्हणतायत, गातायत काहीतरी, बाकीच्या बायकांना काही कळत पण नाही म्हणतायत, असं होऊन चालणार नाही. त्यापेक्षा न केलेलं बरं. आणि तुम्ही 4-5 जण एकत्र बाबा गच्चीमध्ये करा, तुमच्या घरासमोर मोकळ्या जागेमध्ये करा, राईट, काही प्रश्न येत नाही. आणि केंद्रावर जरूर करा, मला आनंद आहे. पण त्याचं स्वरूप म्हणजे लाईनीमध्ये सगळ्या अशा उभ्या आहेत, मग आल्या, मग आता अशा गोल फेरे माऱ्या, काय म्हणते कोण, मंत्र म्हण म्हण म्हणेपर्यंत राहून संपलेली असते. हे चालणार नाही, नाही तर मी बंद करीन केंद्रावरच्या सगळ्या prapatti. मला स्पष्टपणे सांगतो, कारण मला भाव हवा म्हणून पूर्णपणे. आलक्षामध्ये आपल्या संस्थेचं बेसिक आत्मा अध्यात्म आहे. शिस्त ही अध्यात्मामुळे आहे, शिस्तीमुळे अध्यात्म उत्पन्न झालेलं नाही, इथे लक्षात ठेवा. मला शिस्तीचा फालतू भाऊ चालणार नाही, त्याबरोबर बेशिस्तपणा अजिबातच कपडणार नाही. परंतु शिस्तीचं फाजील प्रदर्शन मला न आवडणारी गोष्ट आहे. आणि ज्या प्रकारची कवायत चालू आहे ना प्रपत्तींची, ती काही मला अजिबात आवडलेली नाही. ह्या जर त्यांनी गोंधळ घालावा, वाटेल ती शिस्त मोडावी, मुळीच चालणार नाही. केंद्रावर तुम्हाला यायचं असेल, केंद्राचे नियम सांगतील त्याप्रमाणे करा, परंतु त्या स्त्रियांचा भाव जपला गेला पाहिजे, हे महत्वाची गोष्ट आहे. मग तुम्हाला 1000 स्त्रिया जमत नसतील तर तुम्ही नंबरात ब्लॉक लावा, बाबा पहिल्या 500 येतील त्यांना आम्ही बाकीच्या 500 काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. तुमच्यावर मी जबाबदारी टाकली नाही अशी केंद्रावरती की अमुक अमुक कोटा किंवा काही ठिकाणी कमरामध्ये असतं, सगळ्याच ठिकाणी असतं की प्रत्येकाला एक काय दिलं जातं, टार्गेट दिलं जातं. ठीक आहे, कोणाला कधी टार्गेट कसलंच दिलेलं नाही, बरोबर. पण दोघीच स्त्रियांनी करा की एकीने सुद्धा आम्ही करू शकतो.
पण भावाने करा, प्रेमाने करा, सांघिक करा, तेवढं अधिक चांगलं आहे. म्हणजे रस असू दे. धावत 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 मी काय दोषी ठिकाणी बरोबर बायका धाव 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 हातात सावंगाला, एकीचा ऊस पडला, एकीची शेंग पडली, मग त्या उचलतायत, मग दुसरी म्हणते तुझ्या मला शेंग दे. ह्याला अर्थ नाही, लक्षात ठेवा. हे कर्मकांड नाही नुसतं की घातलं डोक्या देवाच्या डोक्यावरती फेकलं की झालं नाही. भाव तोची देव, येस. त्यामुळे हे अशा प्रकारे prapatti करू नका राजा. परंतु प्रपत्तीच्या बाबतीत खरंच सांगतो, केंद्राने काळजी घ्यायला हवी. स्त्रिया ज्या प्रायव्हेटली करतायत त्या उलट अधिक चांगल्या प्रकारे करतात, भावाने करतात. पण केंद्रावर 30-40% ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. पण जिकडे नंबर वाढत आहे त्यांची अडचण मी समजू शकतो, यात केंद्राची चूक नाही, कारण त्यांना पण संपूर्ण वेळेच्या आज स्त्रियांना घरी पाठवायचं असतं. <coughs> रात्री 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत चालू असताना करता येणार नाही, बरोबर. स्त्रिया एक एकटे आले असतात, मग एवढं ओझं मग घेऊच नका. शांतपणे प्रत्येक दोन सुद्धा आपण सेट्स देऊया, 2 सेट्स म्हणूया शब्द, त्याच्यामध्ये एक 15-20 मिनिटाचा बफर असू द्या. <coughs> पहिली संपली prapatti पहिल्या ग्रुपची, दुसरी यायला धावपळ जी होते ती झाली नाही पाहिजे. अत्यंत शांत चित्ताने शांतपणे त्यांना करता आलं पाहिजे, प्रेमाने करता आलं पाहिजे. आणि चंडिका prapatti स्त्रिया ज्या करतायत ती खरोखरच अत्यंत महत्वाची गोष्ट आहे स्त्रीच्या जीवनातली. स्त्रिया जोपर्यंत ह्या prapatti करत होत्या भारतामध्ये, तोपर्यंत भारतावर परकीय आक्रमण होऊ शकले नाहीत, हे लक्षात घ्या. <coughs> परकीयांची नाहीत, परधर्मियांची नाही, कोणाचीच नाही. ज्या क्षणी त्या चंडिकेला विसरलं गेलं, पुरुष आणि स्त्रियाची prapatti करायचे थांबले, त्या क्षणाला आक्रमण झाले. बाहेरच्या देशातले लोक आपल्या देशात येणं ही चांगली गोष्ट आहे, आक्रमक म्हणून नाही. तर लक्षात घ्या की स्त्री ही खरोखरच घराची, त्या घरट्याची, त्या धर्माची, त्या भाषेची, त्या देशाची संरक्षकच असते. आणि म्हणून ही prapatti त्या भूमिकेतूनच त्या स्त्रीने अत्यंत प्रेमाने करायची असते. ही prapatti करताना ह्यावेळेस केंद्राने एवढी काळजी घ्या किंवा आपण थोडं लवकर सुरू करू हरकत नाही, ग्रुप मोठे केले हरकत नाही, पण अगदी गचडी होते, प्रदक्षिणा सुरू करता करता संपते आलशामध्ये, असं काही प्रकार करू नका. किंवा 5-5 6-6 राऊंड करायचे असतील तर एक राऊंड एक मंत्र म्हणतोय, दुसरा राऊंड दुसरा मंत्र म्हणतोय, असंही होता कामा नये. किंवा दोनच बायका बाजूला उभं राहून माईकवर म्हणताना बाकीच्या पुटपुटत्यात, असंही होतं कामा नये. Let there be synchronization. तुम्हाला 100 डिफिकल्टी आहेत केंद्रावरती, मला माहिती आहे, परंतु मूळ भाव मात्र गमावून बसू नका. आणि ज्या स्त्रिया घरी करतात किंवा आपल्या चौकात येऊन करतात किंवा आपल्या बिल्डिंगच्या गच्चीमध्ये करत असतील, त्यांनी पण लक्ष ठेवलं पाहिजे. <coughs> एखादा पदार्थ कमी असेल ना, ते काय आई डोक्यात तुमच्या लाटणं घालणार नाही, लक्षात ठेवा. परंतु त्याचाच विचार करत करत prapatti करू नका.
prapatti करताना मन अतिशय आनंदात असू दे, प्रसन्न असू दे, शांत असू दे. 10 अडचणी असतील, 10 प्रॉब्लेम्स असतील, पण तेवढ्या वेळापुरतं तरी फक्त आई आणि तुम्ही एवढंच, आणि तो त्रिविक्रम एवढंच नातं ठेवा. पट्ट्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सर्व prapatti करणाऱ्या स्त्रियांनी याची नोंद घ्यावी की खरोखरच पहिली 2 वर्ष खूप छान झालं, पण त्यानंतर यांत्रिकपणा येत चाललेला आहे. यांत्रिकपणा आध्यात्मिक बाबतीत येऊन चालत नाही. आलं लक्षामध्ये? ओके. त्या ठिकाणी संपूर्ण प्रेम आणि विश्वास आणि पावित्र्य ह्याच गोष्टींना जपावं लागतं. जेवढं आपल्याला जमेल तेवढं. <coughs> मानवी मर्यादेच्या पलीकडे आपल्या जात असेल, म्हणजे स्वतःच्या कॅपॅसिटीच्या पलीकडे जात असेल, तर मग ती आई सांभाळायला तयार आहे. नक्की? ओके. सो मस्तपैकी prapatti करा. केंद्रानेही बापू बोलले पण आम्हाला ओरडले तसं समजू नका. ओरडायचं तर मी सरस ओरडतो, मी कोणालाच घाबरत नाही. आलं लक्षामध्ये? <coughs> त्यामुळे ओरडणं 108% नाही आहे, समजलं? ओके, नक्की?